माझ्या चॅनलवरती महाराष्ट्रातील 360 किल्ल्याचा इतिहास जाणून घेण्याची चंद्रगडाचा रहस्यमय इतिहास.
जर्नी चालू आहे.
हा किल्ला इतिहासातील अनेक युद्धांचा साक्षीदार आहे मित्र. चंद्रगड हा महाराष्ट्रातील महाड तालुक्यामध्ये म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये स्थित आहे. या किल्ल्याची उंची सुमारे 2300 फूट एवढी आहे. प्राचीन काही पुराव्यानुसार 1640 ते 1650च्या सुमारास या किल्ल्याचा उल्लेख आढळतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याच्या स्थापनेदरम्यान या किल्ल्याचा उपयोग केला होता. हा किल्ला प्रामुख्याने प्रतापगड आणि मकरंदगड यांच्याशी संपर्क साधण्याचा एक स्थान होतं. कोकण मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी सुद्धा या किल्ल्याचा वापर केला जायचा. इसवी सन 1670 मध्ये अफजल खान वधानंतर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली मोहीम दक्षिणेकडे घेतली, त्यावेळा हे किल्ला अतिशय महत्त्वाचं ठिकाण होता. पुढे 1818 मध्ये पेशवाई संपल्यानंतर या किल्ल्यावरती ब्रिटिशांचं राज आलं. आज चंद्रगड हा ट्रेकर्स आणि इतिहास प्रेमियांचा